नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण Maharashtra मध्ये मुसळधार पाऊस, ढगफुटी, संततधारा गेल्या तीन ते चार दिवसापासून होत आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह व्यावसायिकांचं सुद्धा मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. M I D C Nanded येथील संपूर्ण परिसरामध्ये पाण्याने घेरावा घातलेला आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ढगफुटी निर्माण झाल्यामुळे तेथील कंपन्या पाण्याच्या संपर्कात आलेल्या आहेत. गोविंदराज industry ही सुद्धा पाण्याच्या संपर्कात आली असून तेथील लाखोंचं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने कसलीही दखल घेतली नाही. एक प्रशासनाने दखल घेऊन पंचनामे करावे अशी विनवणी या ठिकाणी होत आहे. चला तर पाहूया.
Govindraj furniture M I D C CIDCO Nanded अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने पंचनामे करून त्वरित मदत जाहीर करावे ही नम्रतेची विनंती.